अ, नमस्कार, मी संजय हाळनोर, संस्थापक अध्यक्ष, जय संघर्ष वाहन चालक सामाजिक संस्था. आज योगायोग असा आला आहे की उद्या एकोणीस जानेवारी हा जय संघर्ष वाहन चालक सामाजिक संस्थेचा वर्धापन दिन आहे आणि जे आपले नाणीचे स्वामी नरेंद्राचार्य माऊली यांचा रक्तदान शिबिर महायज्ञ हा पंधरवाडा चालू आहे. मला वाटतं चार जानेवारी पासून ते एकोणीस जानेवारी म्हणजे पंधरवाडा. तर त्यांच्या भक्त मंडळींनी अ, रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे सिडको बस स्टँडला. तर आपल्या बी संस्थेचा वर्धापन दिन आहे. तर माझी वाहन चालकाला नम्रतेची विनंती आहे, जे संघर्ष वाहन चालक सामाजिक संस्था जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणात रक्तदान करायला पाहिजे, कारण की रक्तदान हे श्रेष्ठ दान आहे. निसर्गाने पाणी बनवलं, रक्त बनवलं, पण विज्ञानाला ना पाणी बनवता आलं ना रक्त बनवता आलं, परंतु या दोन्ही गोष्टी एक दुसऱ्याचा जीव वाचवणार आहे. आणि आपली संस्था पुऱ्या देशभरात अग्रेसर असतेच रक्तदान करण्यासाठी, परंतु उद्याचा योगायोग असा आहे की समजा दुधात साखर आहे. तर माझी सर्वांना जाहीरपणे नम्र विनंती आहे की जास्तीत जास्त उद्या सकाळी सात ते रात्री पाच वाजेपर्यंत, संध्याकाळच्या पाच सहा वाजेपर्यंत रक्तदान शिबिर आहे. तर जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून आपल्या संस्थेच्या माध्यमाने ह्याच्यामध्ये ह्या महायज्ञामध्ये एक दोन द्यावे, योगदान द्यावे. धन्यवाद. जय संघर्ष.